नमस्कार मंडळी, मी वैदेही. स्वागत असा तुमचा नव्या कोरा व्हिडिओ. तर मंडळींनो, आज मी बनवते अंड्याची भाजी. तर सगळ्यात आधी ही 5 अंडी होती ना, ती मी उकडून घेतले आणि त्यानंतर फोडणीसाठी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि ह्यावरून टाकूसाठी खोबरा भाजीत. तर जी उकडलेली अंडी होती ना, ती आधी मी सोलून घेतली आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर गॅसवरती लगेच कढई ठेवून तेल तापत ठेवले आणि तेल जसं तापला त्यात लगेच कांदा आणि टोमॅटो एकत्रच टाकून ना चांगलं तेलात लालसर होत ना तोपर्यंत परतवून घेतले. कारण ह्या भाजीत ह्या कांदा टोमॅटोची ना ग्रेव्हीच होता, ती सुकी भाजी होता आणि त्यात फक्त खोबरा येता, बाकी काही नसता. त्यामुळे ते कांदा टोमॅटो चांगला भाजणं ना खूप महत्त्वाचं असतं, त्याची टेस्टसुद्धा येतात. त्यासाठी ना मी त्यात वरून थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे कांदा लवकर भाजत. आणि ही थोडीशी हळद आणि आमचं घरगुती मालवणी मसालो असा, तो तिखट भरपूर असा, म्हणजे त्यामुळे ना मी जेवढं हव्या तेवढ्यातच प्रमाणात ना थोडाफार असं घेतले आणि तो कांदा टोमॅटो चांगलं पुन्हा एकदा परतून घेतले. त्यानंतर त्यात जे फोडे केलेले होते ही अंड्याचे, तर ते सुद्धा ते टाकून घेतले आणि चांगलं परत एकदा परतून घेतले, जेणेकरून कांदा टोमॅटो आणि जो मीठ मसाला वगैरे टाकलेलं होतं हळद, ती टेस्टसुद्धा ते काय येतली. आणि असं छान असं एकत्र परतून घेतल्यानंतर ना वरून खोबरा टाकून घेतलं, कारण आमच्याकडे मालवणी लोकांमध्ये जेवणात ह्या खोबरा ह्या असताच. आणि खोबरा टाकून झाल्यानंतर थोडा 5 मिनटं मी वाफ काढूसाठी असंच ठेवलेलं आहे आणि चांगली वाफ इली बघा. त्यानंतर पुन्हा मी असा त्या खोबरा टाकलेला होता त्या चांगला असा परतून घेतले आणि आपली अंड्याची भाजी तयार असा.